Welcome to my new vlog. आणि न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्व? तर फेब्रुवारीमध्ये आमच्या अंकेशाचं लग्न आहे गावी, तर आता त्याची तयारी सुरू आहे. तर आता त्या लग्नाचा बस्ता बांधतायत. तर आता आम्ही सर्व लग्नाचा बस्ता बांधायला सर्व जात आहोत, तर भेटूया.
आता ट्रेन आले. ही आमच्या विरारची गर्दी, एवढी सारी असते गर्दी विरारला. आता ट्रेनमध्ये बसलो इथे सर्व. आता ट्रेन सुटले, आता निघालो आम्ही. ट्रेन आता दादरनंतर पूर्ण रिकामी झाली. मगाशी किती भरलेली होती, आता कोणच नाही.
गेटला उतरलोय.
चर्चगेट स्टेशन किती रिकामा असतो आणि आमचा विरार स्टेशनला नुसती गर्दी.
आता आम्ही रिटर्न परत मरीन लाईन्सला जातोय. ट्रेनमध्ये कोणच नाही, आम्ही फक्त
सूचना कार्य पर उपस्थित हुए अथवा पुलिस
चाललोय. आता जाऊ बस्ता बांधण्याच्या दुकानात.
तेच आम्ही बस्ता बांधणार आहोत, तर आम्ही बाहेर थांबलोय.
आता अंकेश दादा आलाय, आता अंकेश दादा आलाय. सरांनी लग्नाला या. होणाऱ्या वहिनी त्या सुद्धा आल्या आता बस्ता बांधायला.
तर आता हे लग्नाचे शालू दाखवत आहेत सर्वांना.
हा साडी सेल्फमध्ये, कॉन्ट्रास्ट नाही. मेन ब्लाऊज, असला ब्लाऊज कोणच नाही दिला, पहिल्यांदा बनवला पुरा ब्रॉकेटमध्ये. हे सगळे लेटेस्ट हँडवर्क आहे ना. ब्लाऊज ब्रॉकेट दिलं, अजून हेवी, म्हणजे जरा पण खाली नाही. ही नंबर वन आहे, सर्वात हेवी. हा छान छान वाटेल.
काठ थोडी छोटी नाही?
छोटी काठ, कारण या साडीचा मेन काठवरतीच लुक आहे. छोटी गेली ना तर गेटअपच नाही ना. आता मग लावल्यानंतर त्याच्या काठचाच लुक आहे. नाही. आणि कलर बघ, इकडेच इकडे इकडेच चेंज होतो, तर लाईटमध्ये अजून चेंज होतो.
तर हा शालू आवडलाय, तो सर्व बघतायत. तर ह्या साड्या आता साखरपुड्यासाठी लागतात, तर हिरवा शालू बघतायत. दोन साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत लग्नासाठी आणि साखरपुड्यासाठी.
सिल्क.
आता हळदीसाठी पिवळ्या साड्या बघतायत.
एकदम सॉफ्ट, जसं मग पण एकदम युनिक. पदर आहे नाही, धागा आहे जरीचा, निघणार नाही काय, धागा शिवलेली.
फोटो काढ.
तर आता आहेरासाठी साड्या बघतायत, कोणाला द्यायच्या घ्यायच्या त्या.
पण ते साडे तो सिंगल कलर घेतला तर 8.5ला पडेल.
तर एवढी सारी खरेदी केली आहे आता आम्ही. आता निघालो घरी जायला, झाले सर्व शॉपिंग करून.
त्यांना पण फिरव. काकू परत का गेली? अरे ती परत गेली.
बस्ता बांधून झालाय, आता आम्ही जेवायला निघालोय.
बस्ता बांधून झालाय.
चला जेवायला आमच्यासोबत.
तर आता मी पोचलोय हॉटेलला. आता आम्ही बसलोय, जेवण येतंय आता, सर्वजण वाट बघतात. तर आज होता शुभमचा बर्थडे, तर त्याचा केक आणला होता वरती कापायला आम्ही.
Happy birthday to you, happy birthday Shubham, happy birthday to you.
Cake झाला कापून, आता जेवण आलंय, आता जेवण वाढतायत. हे जेवण आहे, आता जेवतोय, तुम्ही पण या जेवायला.
नवरदेव जेवताय अजून.
जेवून झालोय आता सर्व. आता केक आलाय, केक खातोय आम्ही.
बर्थडे बॉय केक खातोय आता. आमचं जेवण, आता निघालो आम्ही.
तर आता सर्व खरेदी केलेली सामान घरी घेऊन जातोय.
मी स्टेशनला.
तर आम्ही आता विरारला उतरलोय, तर इथे खूप सारी गर्दी आहे.
एवढी गर्दी. तर आता शुभमच्या बर्थडेचा केक घ्यायला आलोय.
हाँ, ये दोनों 550 के हैं, बाकी सब 500.
केक आणि वेफर घेऊन निघालोय आता आम्ही घरी जायला.
आता 9 वाजलेत, आता मी घरी आलोय. बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे शुभमचा, तर बर्थडेला या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham,
Happy birthday to you.
तर गाईज, आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करून झालं आहे, आता आवरलं आहे सर्व. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.